शुभ सकाळ सगळ्यांचं. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता मी आली आहे सकाळी सकाळी भाज्या न्यायला आणि हे बघा छान असे टोमॅटो लागलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा छान असे टोमॅटो लागलेले आहेत आणि आता मी टोमॅटो घेऊन चालली आहे. असा कलर आलेले टोमॅटो आहे ना, मग 2-3 दिवसात लगेच पिकतात. थोडेसे पिवळसर झालेले आहेत आणि त्यांना 2 दिवस लागतील पिकायला. आज मला मेथीचे पराठे करायचे आहेत आणि त्यासाठी कोथिंबीरही न्यायची आहे. एका महिन्यापूर्वी मी ही कोथिंबीर लावली होती आणि हे बघा अशी एवढी झालेली आहे. पलीकडे कोथिंबीर लावलेली आहे, तिकडे मी थोडीशी कोथिंबीर लावलेली आहे आणि दर 8 दिवसाला मी थोडी थोडी कोथिंबीर टाकत असते, म्हणजे आपल्याला ताजी ताजी भाजीला वगैरे वापरता येते आणि पटकन नेता येते. कोथिंबीर काय लगेच एका महिन्यात येते. हे बघा अशी छान वांगी झालेली आहेत. इकडे वांग्याच्या झाडाला चांगली वांगी लागल्यात आणि ही आधी लावलेली कोथिंबीर एवढी मोठी झाली आहे. भरपूर कोथिंबीर घातली म्हणजे छान होतात पराठे आणि वास छान येतो. हे बघा मस्त असे दोडके लागलेले आहेत आणि अजून छोटे आहेत, थोडेसे वाढू द्यावे लागतील. गावाकडचं सकाळचं वातावरण बघा असं किती छान आहे. पक्ष्यांचा आवाज येतोय.
आज मला मेथीचे पराठे बनवायचे आहेत, त्यासाठी ही मेथी मी निवडून ठेवलेली आहे आणि आज मुळ्याच्या शेंगाची भाजी बनवायची, त्यासाठी मुळ्याच्या शेंगाही निवडून ठेवलेल्या आहेत. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी घेतलेत 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि ह्या लाल मिरच्या आणि ह्या लसणाच्या पाकळ्या. मी काय मिक्सरमधनं मेथीच्या भाजीची पेस्ट बनवून घेत नाही, तर मी अशी कापूनच घेत असते मेथी, म्हणजे छान होतात पराठे. आपण जसे पालकाच्या भाजीचे पराठे करताना पालक मिक्सरमधून काढतो, तसं काय मी करत नाही, मी अशी बारीक कापून घेते. मेथीचे पराठे बनवण्यासाठी आता मी ही चिरलेली मेथी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी ही पेस्ट घेतलेली आहे, लाल मिरची, लसूण, ओवा, जिरं सगळं टाकलेली ही पेस्ट घेतलेली आहे, धनं, अर्धा चमचा हळद आणि हे गव्हाचं पीठ. एक वाटीभर डाळीचं पीठ आणि आता हे घेतलेलं आहे 1 वाटीभर बाजरीचं पीठ, 2 चमचे तीळ आणि हे चवीनुसार मीठ आणि हे आता वरून अशी मस्त अशी ताजी कोथिंबीर. आता ही कणिक मी थोडीशी घट्टच मळणार आहे. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी आता हे घट्ट असं पीठ मळलेले आणि आता पराठा लाटून घेते. पराठे हे आपण चपातीसारखी घडी घालूनही लाटू शकतो आणि तशीही लाटू शकतो, म्हणजे न घडी घालताही लाटू शकतो, पण घडी घातल्यानंतर पराठे जास्त छान होतात, त्यामुळे मी घडी घालून पराठे लाटलेले आहेत.
तव्याला आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे लोखंडी तव्यात आहे की नाही चिटकत नाही खाली, कारण तवा आता तापलेला आहे, त्यामुळे मी आता तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. छान असा मेथीचा पराठा तयार झालेला आहे, मस्त तीळ वगैरे लावलेला.